ताई ठेवा क्युटीला माझे क्युटी. इकडे या, ओळख करून देते. आमच्या ननंद ताई, ननंद ताई कशा वाटतात कमेंट करून सांगा. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहत. चला, आपली मॉर्निंग झालेली आहे आणि आज आपल्या बाप्पांचा आगमन सुद्धा होणार आहे, तर आमची फुल तयारी चालू आहे. तर चला, आता मी तर फ्रेश झालेले आहे, आता खाली चाललेले आहे. तर मी तुम्हाला खालचं सर्व काही मी दाखवते आणि आज आम्हाला जेवण बिवण सर्व काही करायचं आहे. तर चला गाईच, कंटिन्यू करा आपला ब्लॉग, खूप छान होणार आहे मस्तपैकी. मुलांच्या अजूनपर्यंत आंघोळच चाललेली आहे, तर मी चाललेली आहे आता खाली. तर चला गाईच, आता मी तिकडूनच शूट करते ना, सर्व काही तुम्हाला दाखवते. चला, इकडे आमच्या ताई घेतलेल्या आहे भाजी करायला आणि सर्व अशी रेडी झालेली आहेत. आणि पाऊस आमच्याकडे पडतो ना, मग असं दिसतोय सर्व चिकट चिकट. मग आता काय करायचं, पावसाने आज तरी थांबायला पाहिजे होता. तर चला, आपला हे बघा डाळ सुद्धा इथं भिजत घातलेली आहे, एक इकडं भाजी ठेवलेली आहे.
अंकल पाचशे
बसला बरोबर.
मंगळवार मोरया. गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी आता नाही बोलत तो. विसर्जन होताना वाटतात मला पण एवढा अक्कल आहे.
तुझे तांदळाच्या टाकींशी तांदूळ पाहिजे ना एक मुठा.
एक मूठ नाही.
मग एक पाहिजे, एक मुठ नाही लागते मग काय?
हा, मग मग एक मूठ बोलली.
असं काय?
येईल आतमध्ये लाईटिंग आत टाकली आतमधूनच.
चला गाईच, इकडे घेतलेले आहेत मोदक करायला, चो करायला घेतलेले आहे. तर चला आपण पटापट आता करून घेऊ. आमच्या ताई करतात, ताई आमच्या एक्सपर्ट आहेत बाबा बनवणारे याच्यामध्ये. मला तेवढा येत नाही, हां तेवढा आमच्या ताईंना येते. काही बी बनवायला सांगा. आम्ही घेतलेले तर वांगी भरण्यासाठी बघा. इकडे ठेवलाय भात, आपलं इकडं भाजी लाल झालेली आहे, आपला भात ठेवलाय आणि आपला भरीत भरायचा आहे. घेऊ काय जरा ना गाईच, आमची खूप गडबड चालू आहे, गडबड चालू आहे. ताई आता वांग्याचा भरीत करतात मस्त आहे की नवीन पद्धतीचा. हे बघा, हे घ्या. आणि मी सकाळी केस धुतलेत, अजूनपर्यंत सुकलेच नाही केस. आणि पाऊस बघा किती पडते, आमचे कपडे बघा कसे पावसामध्ये सुकतात. घ्या. नवीन पद्धतीचा वांग्याचा भरीत, ताईंची पद्धत आहे, सर्वांची पद्धत सर्व अलग अलग असते, ताईंची अलग आहे. चला आज ताईंच्या ह्याचा भरीत खाऊ, कसा टेस्टी एकदम. त्याच्यामध्ये अशी वांगी टाकून घेतलेली आहेत. ताई ते सुटणार नाही? नाही ना सुटणार?
कसली सुटायची नाही, सुटली शिजाची, सुटली नाही, सुटायची नाही, मग शिजल्यावर सुटणारच त्या.
हा सुटन काय? असं आहे काय? थोडा जास्त नाही ना सुटणार?
नाही नाही अशी नाही,
आता याच्यामध्ये पाणी टाकता काय?
नाही वाप वापवलं ते पाणी, मग ते वाफ होईल ना.
हम्म गाईज आता आपल्याला वाफे करायची आहे ती वांगी.
ते जाऊ ते.
घरामध्ये आता आलेलो आहे मस्त की आता रेडी व्हायला. आता असं आहे की मी रेडी होते, सर्वजण वरतीच आलेले आहेत रेडी व्हायला. तर चला आता आरतीचा टाइम सुद्धा होणार आहे. तर चला, खूप दम लागला, धावत धावत आलो. आणि बाहेर पाऊस बी पडते ना. ही बघा सर्व आपली पोरं. ते झाली तुम्ही रेडी? चला व्हा पटापट रेडी. चला इकडे या, वलक करून देते. आमच्या ननन ताई, ननन ताई कशा वाटतात कमेंट करून सांगा. मस्त ना? <laughs> गाईज आमची अशी मस्ती चालू असते, तुम्हाला तर माहित आहे. तर चला आता मस्त आहे की मी रेडी झालेले आहे. काय भाचा आमचा खूप डेंजर आहे. तर चला गाईज आता आपण आरतीला जाणार आहेत खाली. तर चला आता आपण आरती करू. अशी सिम्पलच मी मेकअप केलेली आहे. चला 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 चला, काय मेकअप, अय्या फोटो सेल्फी. ए बाबू तुझा काय चाललाय? हा बघा सेल्फी घ्यायसाठी का सांगू, पाठीमागची भांडी दिसत नाही आरशामध्ये, त्याच्यामुळे चादर लावते. ए चला रे चला सर्व चला आरतीला चला. काही बघा असा पसार आहे, पण नंतर आपण परत नंतर सर्व व्यवस्थित करू, व्यवस्थित करू. जरा लय घाई गडबड झालेली आहे, खालून सर्व सर्वजण आवाज देतात. आमच्या ताई सुद्धा आलेले आहेत.
सगळीजण आरती करासाठी रेडी झालेले आहेत. आपला देव बाप्पा.
चिनू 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 घाबरा चिनू म्हणते, ए मम्मी ए मम्मी.
अरे ये आलं असतील ना रात्री, त्याच्यामुळे याई दरवाजा खोलला असता म्हणून क्युटी बाहेर आली.
नाही, आता तो कसा, आता तो कसा, मम्मी पहिले अंगावर दे, मम्मी पहिले.
काय घेऊन आलास? कोळसा.
तुरी आणि
ए जा नाही, ती चाळीस आली का नाही, रेडी झाली का नाही ती?
खाली धरा, मग पेटल.
चला आरती बारा साडेबारा वाजले.
अशी आमची सर्व फॅमिली अजून यायची आहेत पाहुणी. आम्ही सर्वजण एकत्र आलो ना खूप आमची मजा असते, खूप म्हणजे खूपच.
एकच लावा, पेटतील एकदम.
एकच लाव एकच.
हा, घ्या.
मोरया.
कैलास राणा शिवचंद्र मोनी पवित्र माता मुक्ती धरा कारणी सिंधू दुःखारी तुझवीन शंभो मजकोन तारी. ज्या ज्या ठिकाणी मंजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय गुण. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा गणपती बाप्पा. मोरया मोरया मी मालकानी तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा. गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
पहिला कडवा घेतला, दुसरा कडवा गाल्ला आणि तिसरा कडवा डायरेक्ट गणपती. रत्नाकर घेतला, भाऊही लावलं होते घेतला. मी नाही, एक रत्नाकर आम्ही बोलत होतो तुम्ही गाल लावा, आम्ही आम्ही तिघं बोलतो आहोत. तुम्ही बाबा, आम्ही
याई लंबोदर चालू केला. याई लंबोदर चालू केला. याई लंबोदर चालू केला.
अरे, मी काय करतात हे नाही करत. मला गणपतीच्या आरतीत पहिली गाडली चुकीची.
रत्नाकरची पहिला आरती काय तर लगेच लंबोदर घेतला.
देवच राखणे.
देवा देवाची पाया पडा.
आरती तर घे पहिला.
आम्ही करतो.
कोण आहे तुझी? ए म ए पापा पापा नाही काय?
नाही पाणी सोडलं नाही म्हणजे मग तू पाणी
पापा
पाचा केला पाहिजे
पापा कुठे आहे?
सगळं.
खाली बघ. एकच लाईट राहिला पाहिजे ती, तर चांगलं वाटेल. ब्लू लाईट लावून ठेव. ब्लू नाही तर दुसरी कुठली तरी.
या मोदक खायला सुरुवात केलेली आहे पहिले मिनीच. दीदीने बी घेतलाय
आई, आम्हाला सगळं दहा हजार रुपये दिले.
मोदक. अरे जेवायला चला, ए चला जेवायला. गाई सर्वजण अशी बसलेले आहेत आणि खूप टाइम झालेला आहे तरी अजून मुलं सर्व बसलेले आहेत. इथं आमच्या ताई ताई आमच्या टेटस ठेवतात टेटस.
त्याला जेवतो बाबा
चला चला
दीदी अशी.
सर्व इथे चिनू, इथे दीदी, इथे ताई, असं आमचा इकडं आम्ही घेतलेलं आहे जेवण. इथं सर्वजण अशी मुलं बसलेली आहेत जेवायला. बाबू मस्त झाला नाही? हा बाबूला माझी जाम भूक लागलेली. तोंड असा नाही करायचा, व्यवस्थित जेव. ही बघा साक्षी आलेली आहे.
हाय गाईस.
पाया पडून घे. ओलख वाटत झाली वाटत. हो काय?
ओंकार इथं अर्धे इथंच टाकले.
आपली युट्यूब फॅमिली.
दीदीचं.
छोटीला आणली का नाही? आली आणि मग ती
हाय हाय.
लपते का ये इकडे.
आई लाजते लाजते पोर लाजते.
खूप लाजते, खूप लाजते.
बस खुर्चीमध्ये बस. फॅन लावा, ए फॅन लाव. गरम होते ना, पाऊस पडतोय तरी गरम होते. बसा बस साक्षी. आज मूर्त आलाच बाबा, कधी बसून यायला निघली. बसा, येईन येईन. तेव्हा आमच्या घरामध्ये बी बर्थडे होता ना. थांब थंड आणते. Bye bye,
bye बाबू.
सगळा रिक्षावाला हा करताना आपल्या काय टेन्शन नाही.
चला.
हाय, राहतच काय ग?
ए राहतच काय आमची तर? आ
चला.
जा व्यवस्थित.
हा, हा, या. म्हणा का ते कौशल घरी झाला जरा घरी.
हा आणि मी आलो, भाऊ बसला. तुम्ही कधी आल्या? चहा थंडा बिंडा घेतला ना? आराम चाललाय. आणि इथं बघा यांचा जुगार बसलाय. सगळे असे बसलेले आहेत. खूप थकलो आज, खूप थकलो मी. असा सीन आहे. जेवण करायला अर्धा जेवण तर झालंय. आणि इकडे बघा यांची मस्ती.
लागते अरे.
<laughs> मारा ताई याला, मारा अजून, मारा मारा ताई, धरा याचा पाय धरा. <laughs>
अंगठा करीन आलो तो नक्की बघायचं आहे.
बघा असे बसलेलो आहे आणि ताई बनवतात जेवण आणि मुलांची खूप चालू आहे मस्ती. क्युटीने तीन मोदक खाल्ले, तीन मोदक खाल्ले, आवडले आमच्या क्युटीला.
अजून पाहिजे?
क्युटी पाहिजे निधी देवाजवळची एक आण बाप्पावाला राहून दे, आपण खाल्लं तिला नको.
तो तो पेटला झाड.
<laughs> ताई ठेवा क्युटीला माझे क्युटी या या माझा पिलू पिलू माझा
घाबरली.
लपलाय.
माझ्या अंगावर कमी नाही घाबरत. तुला अशी गेली बघ.
वाटला क्युटी क्युटी घाबरली.
मी असे सर्वजण असे बसलेले आहेत, अजूनपर्यंत कोण जेवला नाही. आणि ही आहे आमची निधी. सर्व खूप हॅप्पी आहेत. आणि बाबूनी आमच्या दीदीला दोनशे रुपये दिलेले आहेत. आता राखी बांधली, रक्षाबंधनला तो मामाची तर होता ना, मग दीदीने आता बांधली. बाबू तुला कुठला देव असला? हा कसं काय सुटलं बाबूच्या हातांचे पैसे? नाही माझा बाबू देते. मग दीदी व जीव आहे तसा त्याचा.
मला कधी दिलं?
मला एक रुपया दिला.
तुम तुमच्या दोघांचा छत्तीसचा आकडा तुमच्या दोघांचा.
मला शंभर.
आवडते नाही तिथे.
हा, तू आवडते दीदी नाही, हिला एक रुपया बी दिला नाही जीविकाला.
मला शंभर दिले. मला एक रुपया मला शंभर रुपया दिला. मला बाबा शंभर रुपये.
लग्न झाल्यावर दीदीच्या सासरी जाशील भाऊबीजेला?
जाईन बोल, जाईन, मोठा झाल्यावर जाईन,
नाही बोल डायरेक्ट दीदीच्या बोलू याच्यात जाईल.
जाईन.
संध्या गणपती बोल.
चला गाई, आता आपण जेवण घेऊ. पापड इपड तलाचे आहेत. नाईटी मला साडीमध्ये बिलकुल जमत नाही काम बिम करायला, असा विषय आहे. तर चला आता नऊ तर वाजलेले आहेत, आता आपण सर्वजण जेवण घेऊ. आणि मुलांचा खूप आवाज आहे, खूप आवाज. तर चला गाईच, मस्त की जेवायला आम्ही बसलेलो आहे जेवायला. हे बघा, इथं माझा बाबू बसलाय, इथं भाऊ, दीदी, ओमकार. तर चला मस्त की असं जेवण केलेलं आहे. आणि माझे पापड. चला आम्ही जेवण घेतो. आता आम्ही सर्वजण जेवलेलो आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहेत भांडी घासायला. का सांगू, आम्ही बाहेरच घेतो. सांगू मुलं बिलं भरपूर घाण करतात, तर मग अशा ओट्यावर आम्ही बाहेर अशी जेवण करतो इकडं. मग सर्व सामान विमान सर्व एक साईडला इकडं ठेवलेलं आहे, म्हणजे घरामध्ये घाण नको व्हायला. मग असे आम्ही सर्व अशी बाहेर ओट्यावर असं बाहेर असं फ्रीमध्ये जेवल्यावर खूप मस्त वाटते, एकदम छान. तर चला आता आम्ही अशी जेवून सगळ्यांचा झालेला आहे, थोडाफार राहिलेला आहे, थोडाफार राहणारच आहे. तर चला आता आता आपण जाऊ भांडी घासायला. सगळी भांडी काढलेली आहेत जाऊबाईनी. तर चला आता, आणि अशी आमची कामं चालू आहेत. ताईसा अशा झोपलेल्या आहेत इथं, दीदी, ओमकार झोपा, गुड नाईट. इथं आहे अथर्व. प्लीज माझा ब्लॉग आता इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण असं नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. अर्धी माणसं खाली जागे आहेत, आम्हीच झोपणार आहेत. तर चला बाय बाय.